स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025 सर्व पक्षांची तयारी सध्या जोरात सुरू आहे. तसेच विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते नगराध्यक्ष पदासाठी तसेच भावी नगरसेवक पदासाठी इच्छुक असल्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांचे विश्वासू कार्यकर्ता रफिक मुंगळे हे एक सामाजिक कार्यकर्ता आणि माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांचे एक विश्वासू सहकारी आहेत. त्यांनी समाजातील विविध समस्यांवर काम केले आहे आणि त्यांच्या कार्याने समाजातील गरीब आणि दुर्बल वर्गांना मोठा लाभ झाला आहे. रफिक मुंगळे यांच्या कार्याचा अनुभव आणि समाजातील त्यांच्या लोकप्रियतेने त्यांना माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांचा एक विश्वासू सहकारी बनवला आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये समाजातील विविध समस्या सोडवल्या जाण्याची शक्यता आहे. रफिक मुंगळे यांच्या कार्याची काही वैशिष्ट्ये. रफिक मुंगळे यांनी समाजातील विविध समस्यांवर काम केले आहे, जसे की शिक्षण, स्वास्थ्य आणि स्वच्छता. माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांचे विश्वासू सहकारी रफिक मुंगळे यांना माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी त्यांच्या कार्याचा अनुभव आणि समाजातील त्यांच्या लोकप्रियतेने एक विश्वासू सहकारी भावी नगरसेवक म्हणून निवडले आहे. रफिक मुंगळे यांच्या कार्याने समाजातील गरीब आणि दुर्बल वर्गांना मोठा लाभ मिळेल आणि त्यांच्या लोकप्रियतेने त्यांना समाजातील एक महत्त्वपूर्ण व्यक्ती बनवले आहे. रफिक मुंगळे यांच्या कार्याने समाजातील विविध घटकांना प्रेरणा मिळाली आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये समाजाचे एक सुंदर भविष्य असल्याची आशा आहे. रफिक मुंगळे यांना माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी भावी नगरसेवक पदासाठी त्यांचे नाव घोषित केले आहे.